अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
कोपरगावात दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी दलित समाजावर अन्याय आणि फसवणुकीच्या घटना पूर्वीपासूनच सुरू आहेत आणि अजूनही त्यांचा संघर्ष थांबलेला नाही. याच संघर्षाचा आणखी एक ज्वलंत उदाहरण कोपरगाव शहरात समोर आलं आहे. दलित समाजाच्या वतनाच्या जागेचा मोठा घोटाळा उघड झाला असून या प्रकरणामुळे 200हून अधिक कुटुंब बेघर झाली आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सर्वे नंबर 5, 6, 7, 8 आणि 9 यापैकी क्रमांकाची महार वतन जागा काही व्यक्तींनी फसवणुकीने बळकावली असून आश्चर्यकारकरित्या ही जमीन सिटी सर्वे नंबर 1935 म्हणून दाखवण्यात आली आहे. मूळ नोंदणीनुसार ही जागा शेतीसाठी असताना ती सिटी सर्वेमध्ये कशी गेली हा गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे. या संपूर्ण प्रकरणात काही मातंबर राजकीय नेत्यांचा हात असल्याचा संशय नागरिक आणि पीडित कुटुंबांकडून व्यक्त केला जात आहे. हा स्पष्ट घोटाळाच नाही का? यात राजकारणी नेत्यांचाही डाव तर नाही ना, असा सवाल जनतेतून उपस्थित केला जात आहे. आपल्या हक्काच्या जमिनीवरून हुसकावून लावलेल्या या कुटुंबांनी आता दिल्ली येथे सर्वोच्च न्यायालयात आणि अनुसूचित जाती आयोगाकडे तक्रार दाखल केली आहे. त्यांच्या तक्रारीवरून जिल्हाधिकारी कार्यालय व प्रांत कार्यालयाच्या आदेशानुसार कोपरगाव भूमी अभिलेख विभाग आणि मंडळ अधिकारी यांनी आज स्थळ पाहणी करून पंचनामा केला. यावेळी दुशिंग आणि कोपरे कुटुंबीय स्थळ पाहणीसाठी उपस्थित होते. पंचनाम्यावेळी कुटुंबियांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले की, आमच्या बाप आजोबांची जागा ज्यांनी लाटली आहे त्यांनी ती जागा त्वरित आम्हाला परत करावी, अन्यथा आम्ही सर्व कुटुंब मिळून ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करू. दरम्यान सदरचे अहवाल प्राप्त करण्याकरता अनुसूचित जाती जमाती आयोगाने मान्यता दिली असून पुढील कारवाई लवकरच होणार आहे, अशी माहिती प्रकाश दुशिंग यांनी दिली आहे. या घटनेमुळे दलित समाजात तीव्र संतापाची लाट पसरली असून आमच्या हक्काची जागा आम्हाला मिळालीच पाहिजे असा ठाम निर्धार पीडित कुटुंबियांनी व्यक्त केला.
त्यांच्या अनुषंगाने आज या ठिकाणी पंचनामे करण्यात आले आणि मोजमाप पुढे होणार आहे असं सांगण्यात येत आहे. काय सांगाल, काय घटना काय?
माननीय उपविभागीय अधिकारी कार्यालय शिर्डी तसेच मान्य तहसीलदार साहेब यांचे आदेशाने आणि आम्ही आज नोटीस आगमन करून जुना सर्वे नंबर जे 5, 6, 7, 8, 9 व नवीन पैकी सिटी सर्वे 1935चे स्थळ निरीक्षण कामी इथं जागेवर आलो. पंचनामा आम्ही केला इथं जागेवर. तुमचं म्हणणं बघून जो असेल तो अहवाल माझ्या अभिलेख तपासून मी वरिष्ठ कार्यालयास पाठवण्याची तजवीज ठेवतो.
कोणती जागा आहे, कोणाची जागा आहे?
ते सिटी सर्वे 1935ची मिळकत पत्रिका त्यात सर्व नमूद आहे, नाव आहे त्यात सर्व. हा, त्यात त्यात नमूद आहे, कार्डामध्ये नमूद आहे, PR कार्डमध्ये सर्व नमूद आहे जागा त्यात.
कोणाची जागा आहे नेमकी?
हा, भरपूर लोक आहेत त्यात. ते मी अहवाल पाठवतो त्याच्यात जो असेल नियमाप्रमाणे.
CTS 1935 हा त्यांनी तयार केला. आता हा कुठं बसून केला, कसा केला? कारण पूर्वी आपले लोक 50 फुटाहून बोलत होते, त्यांना मध्ये यायचा चान्स नव्हता आणि यांनी कसा तयार केला हे त्यांनाच माहिती. पण CTSचा भाग काही भाग प्रदर्शनचा आहे, काही भाग रयत शिक्षण संस्थेचा आहे, काही भाग कोपरगाव नगर परिषदेचा आहे, काही भाग सिटी दवाखान्याचा आहे आणि काही भाग जो अतिक्रमण आहे. आता सध्या जो आपण वेटरनरी हॉस्पिटल जे म्हणतात जनावरांचा दवाखाना, याच्या मागचा काही भाग आहे. तिथं सर्वे नंबर 8 आहे. हा इकडे समोर शेतकी प्रदर्शनने घेतलेला सर्वे नंबर 9 आहे, प्रदर्शनने घेतलेला सर्वे नंबर 5 आहे आणि कोपरगाव नगर परिषद आणि त्या लोकांनी जो कायकवर केलेला आहे, आता 10-15 लोकांनी जे मोठमोठे 16 प्लॉट काढलेले, तो सर्वे नंबर 8 आहे. या लोकांनी सर्वे नंबर हे महार वतनाचे सर्वे नंबर अक्वायर कसे झाले, हा एक मोठा प्रश्न आहे. बाकीचे त्याच्या शेजारी बऱ्याच लोकांच्या कोपरगाव सिटी शहरामध्ये जमीन आहे, पण त्या जमिनीच्या एका फुटाला देखील हात लावलेला नाही. आणि माझी 50 एकर 33 गुंठे जमीन म्हणजे आज करोडो रुपयाची हा फार मोठा घोटाळा आहे. हा घोटाळा चव्हाट्यावर आणल्याशिवाय आम्ही संपूर्ण पंचमंडळी आम्ही गपचीप बसणार नाही. म्हणून मी परत त्यांना विनंती करतो का तुमच्या आमचे संबंध चांगले आहे, या चांगल्या संबंधाला कात्री लावण्याचं काम करू नका. हे जमीन संपादन करीत असताना यांचे मोठमोठ्या पदावर लोक राहिलेले आहे, परंतु कोपरगावच्या वतनदार महारांचा यांनी कधीही डोक्यात विचार घेतलेला नाही. आमचा राजवाडा त्या ठिकाणी उठवला, त्याचं यांच्या लक्षात आलं नाही की यांना कुठेतरी जागा द्या म्हणून. कलेक्टरने डिक्लेअर केलं होतं, त्यांनी बस स्टँडवर आम्ही राहत असताना कलेक्टरने डिक्लेअर केलं तर महागावर लोकांना 35 बाय 25 प्लॉट बस स्टँडच्या दक्षिण बाजूला देण्यात यावे, पण 1 इंच देखील जागा कलेक्टरने परत मोजून दिलेली नाही. या लोकांचा याच्यावरूनच लक्षात येतं का आपल्या बरोबर यांचं मत कसं आहे. आज आमचे एका कुटुंबातले लोक एक जर माणूस असेल तर त्याच्या 4 कुटुंब तयार झालेले आहे. म्हणजे एका कुटुंबाचे 500 कुटुंब तयार झाले, म्हणजे कुटुंब तयार झालेले आमचे. आम्ही 200 कुटुंब लिहितो, पण 200 जास्त 7-10 वर्षात 500 कुटुंब तयार झालेले आहे. ते कोणी याच्याकडे बघायला तयार नाही. आणि आम्ही भीक मागत नाही तुमच्याकडे कटोरा घेऊन. हे माझ्या बापदाद्याची, आमच्या बापदाद्याची, ती मागतोय आम्ही. आम्ही कोणाकडे हात पसरायला आम्ही तयार नाहीये आणि पसरणार नाही, परंतु आमची जी जमीन आहे ही आम्हाला वेळीच परत करा, नाहीतर होणाऱ्या परिणामाला तुम्ही सामोरं जा. जय भीम, जय महाराष्ट्र.